नमस्कार, पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खमंग मराठीमध्ये. शेंगदाण्याची, तिळाची, खोबऱ्याची अशा वेगवेगळ्या चटण्या तर आपण नेहमीच खात असतो, पण आज मी एक वेगळी चटणी शेअर करणार आहे. चटणी आपण फक्त दोडक्याच्या सीझनमध्येच खाऊ शकतो, तर ती आहे दोडक्याच्या शिरांची चटणी. खूप छान कुरकुरीत आणि खमंग लागते. कशी करायची चला तर मग बघूया. दोडक्याच्या शिरांची चटणी करण्यासाठी इथे दोडके घेतले आहेत. हे अशा प्रकारचे दोडके बाजारात मिळतात. याची भाजी करण्यापूर्वी आपल्याला ह्या शिरा काढून घ्याव्या लागतात, तर त्या शिरांची आज चटणी करणार आहे. आधी आपण दोडक्याचे हे बाजूच्या दोन्ही काढून घेणार आहोत. आणि त्यानंतर हे थोडंसं काढून आपल्याला खाऊन बघायचं आहे. कधी कधी दोडके कडवट असण्याची शक्यता असते. त्यानंतर आपल्याला ह्या अशा शिरा किंवा साल आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे जे साल किंवा शिरा निघतात त्याची खूप छान चटणी करता येते. सगळ्या दोडक्यांच्या शिरा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. हे असं सगळं दोडकं मी सोलून घेतलं आहे. याची मी आता भाजी करणार आहे. पण हे जे साल निघतं हे आपण फेकून देतो, हे वाया जातं. पण त्याच्याऐवजी ही दोडक्याची चटणी आपण केली तर ती खूप चवीला छान लागते आणि हे वायाही जात नाही. या अशा सगळ्या दोडक्याच्या शिरा काढून घेतल्या आहे. आता ह्याला आपल्याला असं बारीक चिरून घ्यायचं आहे, कारण हे आपल्याला वाळवायचं आहे. जेवढं जमेल तेवढं बारीक चिरून घ्यायचं आहे, म्हणजे लवकर सुकतं. हे आपल्याला असं चिरून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे पंख्यात वगैरे सुकवून घ्यायचं आहे. एक 3-4 तास बाहेर ठेवलं की ते आपोआपच सुकतं. खूप उन्हात वगैरे सुकवण्याची गरज नाही, कारण आपल्याला ती चटणी कुरकुरीत करायची आहे. त्यामुळे हे सुकले की छान होते. हे दोडक्याचे साल आता जरा सुकलेले आहे. याला जितकं बारीक चिरता येईल तितकं बारीक चिरून घ्यायचं आहे आणि आपण आता याची चटणी करून घेऊ. चटणी करण्यासाठी कढईमध्ये 2 पळ्या तेल घालून घेऊ. तेल थोडंसं जास्त लागतं याला. तेल गरम झालं की थोडंसं पाव चमचा जिरं घालायचं आहे. जिरं फुललं की या 4-5 मिरच्या, हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहे, त्या घालायच्या आहे. आपण यामध्ये लाल तिखट घालणार नाही आहोत, त्यामुळे आपल्याला मिरच्या भरपूर घालायच्या आहेत. मिरचीचाच तिखटपणा या चटणीला येणार आहे. आणि अगदी बारीक चिरून घालायचं आहे.
या मिरच्या आपल्याला चांगल्या कुरकुरीत होऊ द्यायच्या आहेत, चिवड्यात वगैरे आपण जशा तळून घेतो तशा. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आपल्याला. आता या मिरच्या बऱ्यापैकी झाल्या आहेत. आता यामध्ये या दोडक्याच्या सालीचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत ही साल कुरकुरीत होत नाही तोपर्यंत आपल्याला याला परतत राहायचं आहे मीडियम फ्लेमवर. गॅसची फ्लेम खूप फास्ट पण नाही करायची. मधून मधून याला हलवत राहायचं आहे. दोडक्याच्या सालीचा रंग बदलेपर्यंत याला होऊ द्यायचा आहे. जरा ब्राऊन झाला की ते मग छान कुरकुरीत होते. आता हा दोडक्याच्या सालीचा रंग हिरव्याचा पूर्ण ब्राऊन झाला आहे. आता यामध्ये मी थोडीशी हळद घालणार आहे. अगदी पाव छोटा चमचा हळद घालायची आहे. आणि यामध्ये अर्धी वाटी तीळ घालणार आहे, सबंध तीळ, पांढरे लाल कुठलेही घेऊ शकता. आणि आता हे तीळ पण आपल्याला यामध्येच भाजून घ्यायचे आहेत. हे पण छान कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे आहेत. तीळ पण आता चांगले भाजले गेले आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिक्स करून घेऊ. छान कुरकुरीत होते ही चटणी आणि करायला अगदी सोपी आहे. थोडी वेगळी आहे पण चवीला खूप छान लागते. यामध्ये तिखट घालण्याची गरज नाही, मिरचीनेच हे तिखट होतं. आपली चटणी तयार आहे. गॅस बंद करू. थोडी वेगळ्या प्रकारची चटणी आहे, कुरकुरीत चुरचुरीत खूप छान लागते आणि तिळामुळे याला छान खमंगपणा येतो. तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.